काल झालेल्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याबद्दल आम्ही नाशिककर म्हणून जाहीर निषेध करतो.
ये- येत्या काही दिवसात त्या अतिरेक्यांना त्यांच्या घरात घुसून जाऊन त्यांना खात्मा केला पाहिजे.
माझ्या देशामध्ये भारतीय सुरक्षित आहे का नाही हा प्रश्न आहे.
असे जे लोक आहेत जे दहशतवादी आणि हे मच- मोजके प्रवाहातले लोक आहेत जे एका समूहाला बिलोंग करतात, असेच हे लोक आहेत, यांना जाग्यावर ठेचून मारले पाहिजे.
काल जस जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला, त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जवळपास सव्वीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये सहा नागरिक हे महाराष्ट्रातील होते. हा अतिशय भ्याड असा हल्ला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांकडून करण्यात आला. त्याचा मी एक नाशिककर म्हणून निषेध करतो आणि जो हल्ला झाला त्या हल्ल्यामधील जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यानंतर त्यांच्या परिवाराच्या दुःखा परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यासाठी मी भगवंताला कृपा करतो, म- भगवंतांना विना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या आत्म्यास चिर शांती द्यावी आणि ते दुःख झेलण्याचे त्यांना शक्ती द्यावी. हा जो हल्ला आहे हा अतिशय निंदनीय आहे. यापूर्वी पण जे हल्ले झाले होते त्याला भारतीय सरकारने चांगल्या प्रकारे उत्तर दिलेले आहे. आज एक नाशिककर आणि भारतीय म्हणून मी अशी एक आशा करतो की याही हल्ल्याला एक चांगल्या प्रकारे उत्तर देण्यात येईल. माझा माझ्या सरकारवरती पूर्ण विश्वास आहे. गृहमंत्री असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यांच्यावर विश्वास आहे का ते याला एकदम चांगलं असं प्रत्युत्तर देतील आणि जे काही हल्लेखोर आहे त्यांना कोणत्याही प्रकारे कोणतीही माफी न माग भेटणार नाही, ही माझी खात्री आहे. मी परत एकदा त्यांना त्यांच्याप्रती भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
शंभर टक्के याच्यामध्ये जो काही हा दहशतवादी हल्ला झालेला आहे, सर्वप्रथमतः महाराष्ट्रातील देखील याच्यामध्ये बरेचसे कुटुंबातले लोक मारले गेलेले आहे आणि भारतीय सैन्याचा वेश धरून तुम्ही जो काही हल्ला हा अतिरेक्यांकडनं कर-, करण्यात आलेला आहे, हा एक नाशिककर म्हणून, एक भारतीय म्हणून हा मी याची निंदा करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की भारताचे गृहमंत्री अमित शहाजी असतील किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, यांच्याकडनं शंभर टक्के या गोष्टीचा प्रतिशोध घेतला जाणार आहे. आणि जे काही नागरिकांची हत्या करण्यात आलेली आहे, शंभर टक्के याच्यावरती महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार शंभर काहीतरी याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर जे काही हल्ला करताना जे काही लोकांचे धर्म विचारून मारण्यात आलेले आहे ते अति नंद-, निंद-, निंदनीय आहे.
काल झालेल्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याबद्दल आम्ही नाशिककर म्हणून जाहीर निषेध करतो आणि जो काही हल्ला झालाय, ज्या ज्यांनी जो हल्ला केलाय, जे आतंकवादी होते ते हिजड्याची अवलाद आहे. कारण की तिथं लहान लहान मुलं, लेडीज आणि फॅमिली हे आपलं पर्यटकासाठी गेले होते. निष्पाप लोकांवर जो काय गो-, गोळीबार झालाय याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आमची भारत सरकार या गोष्टीला कधीही सहन करणार नाही. तशाला तसं उत्तर ही भारत सरकार देणार आहे त्यांना.
पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला, एक नाशिककर म्हणून आपल्या काय भावना आहेत?
अ, खरं तर काल जे सत्तावीस भारतीय नागरिक जे अतिरेक्याकडनं त्यांना देवाज्ञा झाली तर त्याच्याबद्दल तर अ, सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली घेतो देतो आणि ज्या अतिरेकी संघटनेने ह्या आपल्या अ, नागरिकां भारतीय नागरिकांवर जो हल्ला केला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. अ, खरं पाहिलं तर मा, मा, मा- मागील काही वर्षी असाच जो आपल्या भारतीय सैन्यावर जो अतिरेकी हल्ला झाला होता त्याच्यामध्ये आपल्या भारत सरकारने जेव्हा त्यांच्या इतर अ, ज्या पी ओ केमधल्या अ, अतिरेकी संघटनेचे जे कॅम्प होते त्या कॅम्पमध्ये शिरून सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना जागीच गाडलं होतं. त्याचप्रमाणे यंदाही सुद्धा अ, जसा आपल्या ब- भारतीय नागरिकांवरती जो हल्ला झाला त्याच्या प्रतिउत्तर म्हणून आ- आज आपल्या सैन्याने ये- येत्या काही दिवसात त्या अतिरेक्यांना त्यांच्या घरात घुसून जाऊन त्यांना खात्मा केला पाहिजे, त्यांना तिथे मारलं गेलं पाहिजे, ही अशी माझी एक नाशिककर म्हणून माझी विनंती आहे.
पहलगामवर झालेला हल्ला आहे हा अतिशय वेदनादायक आहे. माझ्या देशामध्ये भारतीय सुरक्षित आहे का नाही हा प्रश्न आहे. सरकारनं आणि गृहमंत्र्यांनी खरं तर देशाच्या सुरक्षिततेसाठी कठोर पावलं उचलली गेली पाहिजेत. याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रश्न नाही, पण अतिशय दुःखदायक आणि वेदनादायक असा भारतीयांना हा प्रसंग आहे. आणि तिथे आता कोणता तरी नॅरेटिव्ह हिंदू मुसलमान करण्यापेक्षा आणि पाकिस्तान करण्यापेक्षा ज्या कोणी हल्ला केला, अजूनही पुलवामाचा हल्लेखोर सापडत नाही, अजूनही त्याची शहानिशा होत नाही आणि आता इतक्या वर्षानंतर सुद्धा आता हा एक हल्ला होतो आहे. आणि हे लोक कसे काय आले, मिलिटरीच्या वेशात आले आणि आपले लोक भारतीयांना मारतायत आणि निघून जात आहेत आणि काही थांगपत्ता लागत नाही. आपण हे काय चाललेलं आहे याचा पूर्णपणे सरकारने बिमोड केला पाहिजे आणि काश्मीर नाहीच, देश सुरक्षित नाही हे याच्यावरनं दिसून येतं. आणि म्हणून देशाची काळजी सरकारने घेतलीच पाहिजे, आम्हा सर्वच भारतीयांची काळजी घेतली पाहिजे आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात सर्वच भारतीय निषेध करतायत.
नाही, सर्वप्रथम तर मी नाशिककर म्हणून नव्हे तर भारतीय म्हणून या ना हल्ल्याचा निषेध करतो. अशा गोष्टी परत आपल्या भारतात होता कामा नये. कधी कधी असं वाटतं की आपण आपल्या भारतामध्येच संरक्षण नाही आपल्याला किंवा आपण सुरक्षित नाही. जेणेकरून असे जे लोक आहेत जे दहशतवादी आणि हे मच मोजके प्रभावातले लोक आहेत जे एका समूहाला बिलोंग करतात असेच हे लोक आहेत, यांना जाग्यावर ठेचून मारले पाहिजे. कारण यांना माहिती नसतं हे लोक कोण आहेत, यांना शिकवलं कोण जातं, काही समजवलं कोण जातं, यांना माहिती नसतं. हे कारण नसताना म्हणजे त्या लोकांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, ते त्यांचे एन्जॉय करायला गेले गेले होते, त्यांना हे माहिती नाही का त्यांची काय रात्र होणार आहे. ते रडत होते, झगडत होते, आम्हाला मारू नका, आम्हाला झोडू नका, त्यांचा त्याच्याशी काही संबंध नसताना या अतिरेक्यांनी, या दहशतवाद्यांनी असं आपल्या लोकांना मारलंय, भारतीयांना. तर मला म- पंतप्रधान मोदी यांना विनंती आहे, देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना विनंती आहे, अ, देशाचे संरक्षण मंत्री अ, राजनाथ सिंगांना विनंती आहे, ह्या सर्व जे लोक आहेत, जे तुमची यंत्रणा आहेत, हे सगळे तात्काळ जितक्यात लवकरात लवकर आठ पंधरा दिवसात तुम्हाला जसं करता येईल तेवढं धरून यांना ठेचून मारले पाहिजे आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल केले पाहिजे, जेणेकरून या भारतीयांना कळलं पाहिजे आपल्याकडे उलट्या नजरेने कोणी बघितलं, आपल्या लोकांना कोणी मारलं, हाणलं, जोडलं, त्यांना तसंच उत्तर दिलं गा- गेलं पाहिजे. अशीच माझी एक नाशिककर म्हणून, एक भारतीय म्हणून विनंती आहे.
काल जो पहलगाममध्ये हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय होता. कालचा हल्ला हा अ, पहलगाममधील भारतीय नागरिकांवर झालेला हल्ला होता. याच्यावर भारतीय गव्हर्नमेंटनी कोणते तरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे, जेणेकरून परत असे कृत्य कोणी करणार नाही आणि भारताकडं वाईट नजरेने बघणार नाही. ह्या कृतीने काम केलं पाहिजे भारतीय सरकारने. आणि सगळ्यात मेन, ज्यांनी आता अतिरेकी हल्ला केला आहे अशा सगळ्या हल्लेखोरांना त्यांच्या घरामध्ये जाऊन, त्यांच्या देशामध्ये जाऊन त्यांना मारलं पाहिजे आणि परत तसे कोणी निर्माण होऊ नये अशी हे प्रयत्न करावे, हीच भारत सरकारला विनंती.
प्रथमतः तर मी आपल्या भारतीय बांधवांना सगळ्यांना जे मृत्युमुखी पडलेले आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्यावर काही इंटरनॅशनल प्रेशर नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही कोणाची परमिशन घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर जवळपास येत्या आठवडाभरातच आपण अ, आपल्या भारतीय सैन्याने आणि भारतीय गव्हर्नमेंटने लवकरात लवकर निर्णय घेऊन जेवढा पाकिस्तान लवकरात लवकर संपवता येईल तेवढा लवकरात लवकर संपवावा आणि त्यांना जसं घरात घुसून जितके मोजून मोजून मारता येतील तेवढे लवकरात लवकर त्यांना मारून टाकावं, अशी माझी एक इच्छा अपेक्षा आहे आणि भारतीय नागरिक म्हणून मी अशी इच्छा व्यक्त करतो.
कुणी सांगितलं या अतिरेक्यांना ठेचून मारा, तर कुणी सांगितलं पाकिस्तान संपवा, कुणी सांगितलं आम्ही भारतातच सुरक्षित नाही तर ह्यांचं काय करायचं. अशा वेगवेगळ्या संमिश्र आणि तीव्र भावना नाशिककरांनी लोकमतशी बोलताना व्यक्त केली. त्यामुळे लवकरात लवकर सरकारला या अतिरेकी कारवाई विरोधात ठोस पावले उचलणं तेवढंच गरजेचं आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.